आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी मोनिका गायसमुद्रे, Swanand_News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. पालकमंत्री eknath shinde आणि खासदार डॉक्टर shrikant shinde यांनी आज ulhasnagar कॅम्प 3 मधील दुर्घटनाग्रस्त मेमसाब इमारतीचा पाहणी दौरा केला. या पाहणी दौऱ्यादरम्यान मृतकांच्या नातलगांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मदत करण्याचे आश्वासन दिले आणि जखमींवर योग्य ते उपचार करण्यास सांगितले, तर दोषींवर कारवाई करण्याचे आदेश देखील यावेळी देण्यात आले.
ulhasnagar कॅम्प 3 मधील मेमसाब या इमारतीतील पहिल्या आणि दुसऱ्या मजल्याचा एकत्रित स्लॅब तळमजल्यावरील दवाखान्यावर कोसळून 3 निष्पाप जणांचा बळी गेल्याची घटना उल्हासनगरात घडली होती. पालकमंत्री eknath shinde यांनी आज घटनास्थळी भेट दिली असून मृतकांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहायता निधीतून 1 लाख रुपये आर्थिक मदत करण्याचे आश्वासन देखील दिले आहे. या घटनेची चौकशी करण्याचे आदेश त्यांनी पालिका आयुक्त अच्युत हांगे यांना दिले आहेत. तसेच घटनेत जखमी झालेल्या रुग्णांची विचारपूस करून गंभीर जखमी असलेल्या दोघांना शासकीयमधून खाजगी रुग्णालयात दाखल करण्याच्या सूचना शहरप्रमुख राजेंद्र चौधरी यांना दिल्यावर दोन्ही जखमींना शिवसेनेचे माजी शहरप्रमुख रमेश मुकणे यांच्या निवासस्थानाजवळील क्रिटिकेअर या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या दोन्ही रुग्णांचा वैद्यकीय खर्च आता शिवसेना करणार आहे. खासदार डॉक्टर shrikant shinde यांनी अपघातात मृत्युमुखी पडलेल्या नीतू सदिजा, अनिता मौर्या, प्रिया मौर्या या 3 मृतकांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 1 लाख रुपयांचा धनादेश दिला आहे.
ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांना देखील शासनाकडून मदत झाली पाहिजे याबाबतीत देखील प्रयत्न केले जातील. त्याचबरोबर जे जखमी आहेत त्यांच्यावर देखील योग्य उपचार झाला पाहिजे म्हणून मी स्वतः या ठिकाणी आलेलो आहे आणि त्यांना देखील तात्काळ उपचार योग्य पद्धतीचे मिळतील यासाठी देखील सूचना दिलेल्या आहेत. आणि या दुर्घटनेमध्ये जे कोणी दोषी असतील त्यांची देखील चौकशी केली जाईल आणि दोषींवर कारवाई केली जाईल. अतिशय धोकादायक ज्या इमारती आहेत त्या ठाण्याच्या धर्तीवर क्लस्टरच्या माध्यमातून ठाण्याला जसं क्लस्टर मंजूर झालं त्यामुळे ठाण्याचा देखील पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झाला आहे आणि त्याची सुरुवातही आता बायोमेट्रिकच्या पद्धतीने सर्वेच्यामुळे झालेली आहे. तशाच प्रकारचं क्लस्टर उल्हासनगरमध्ये देखील झालं पाहिजे आणि ते लवकरात लवकर सुरू झालं पाहिजे यासाठी मुख्यमंत्री महोदयांकडे मी स्वतः मागणी केलेली आहे आणि ठाणे क्लस्टर च्या माध्यमातून पुनर्विकास झाला पाहिजे यासाठी राज्य शासनाकडून देखील लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे यासाठी मी प्रयत्न करीन. DC रूलचा देखील जो विषय आहे त्यावर देखील नक्कीच यामध्ये लवकरात लवकर मार्ग निघण्यासाठी तोही प्रयत्न केला जाईल आणि DPच्या देखील तक्रारी आहेत त्या बाबतीत देखील योग्य तो विचार सरकारकडून केला जाईल.
सर, ulhasnagar महानगरपालिका नोटीस तर जाहीर करते पण बिल्डिंग रिकामा करत नाही. पालकमंत्री म्हणून तुम्ही आता पुढे काय?
नाही, या बाबतीमध्ये दुर्घटनेमध्ये त्याची चौकशी केली जाईल. चौकशीच्या सूचना, तशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत आणि चौकशी झाल्यानंतर जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल.
आयुक्त अच्युत हांगे, मुख्यालय उपायुक्त संतोष देहरकर, शिवसेना उपजिल्हाप्रमुख चंद्रकांत बोडारे, शहरप्रमुख राजेंद्र चौधरी, विरोधी पक्षनेते धनंजय बोडारे, नगरसेवक सुरेंद्र सावंत, उपशहरप्रमुख दिलीप गायकवाड, राजेंद्र साहू, संदीप गायकवाड, युवासेना अधिकारी बाळा श्रीखंडे, विधानसभा संघटक सागर उटवाल, तिरुपती रेड्डी, सुरेश सोनवणे, शिवाजी जावळे, दीपक साळवे आदी उपस्थित होते. तन्मय सोहणी, Swanand media, Ulhasnagar.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.